रामकृष्ण हरी मंडळी. तर मंडळी, आज आपण रत्नागिरी संगमेश्वर तालुक्यात असलेल्या एका अतिशय प्रसिद्ध आणि ऐतिहासिक ठिकाणी भेट देण्यासाठी म्हणजेच Marleshwar Mandir भेट देण्यासाठी आलेलो आहे. तर मंडळी, सह्याद्री पर्वताच्या गाभाऱ्यात वसलेलं हे मंदिर फक्त धार्मिक नाही तर निसर्गरम्य सौंदर्यासाठी प्रसिद्ध आहे. तर मंडळी, Marleshwar Mandir हे रत्नागिरी जिल्ह्याच्या संगमेश्वर तालुक्यात मारळ या गावाच्या जवळ आहे. तर मंडळी, येथेपर्यंत तुम्ही रत्नागिरी, चिपळूण किंवा संगमेश्वर येथून सहज येऊ शकता. गाडीने बेसपर्यंत पोहोचल्यानंतर पुढे साधारण पाचशे ते सव्वा पाचशेच्या आसपास पायऱ्या आपल्याला चढाव्या लागतात. पाहू शकता आपण पायऱ्या चढून वरती जात आहोत. तर मंडळी, बाजूला छोटे छोटे स्टॉल्स आहेत. तर मंडळी, पायऱ्या मजबूत आहेत, थांबायला जागा आहे, पाण्याचे आणि चहाचे स्टॉल्सही आहेत. जे प्रथमच येथे आहेत त्यांनी हे जाणून घ्यावे की पायऱ्या सोप्या आहेत, परंतु थोड्याशा चढ आहे. तर मंडळी, मार्लेश्वर मंदिराची ओळख मुख्यतः गुफेत असलेल्या स्वयंभू शिवलिंगासाठी आहे. तर अनेक लोकश्रद्धानुसार या परिसरात मारळ नावाचा एक दानव राहत असे. त्याचा अंत झाल्यानंतर या ठिकाणाला मार्लेश्वर हे नाव मिळाले. मारळ प्लस ईश्वर म्हणून मार्लेश्वर असेही म्हणतात. तर मंडळी, पाहू शकता आपण गुफेच्या फार जवळ आलेलो आहे मार्लेश्वर देवस्थान मारळ. तर मंडळी, गुफेतील रचना आणि दर्शन. मंदिर हे एका नैसर्गिक गुफेत आहे. तर मंडळी, गुफेच्या प्रवेशद्वाराजवळ एक लहान गणपती मंदिर आहे. तर पाहू शकता तुम्ही, खूप असे पर्यटकांची गर्दी झालेली आहे आणि हिरवेगार असे डोंगरात वसलेली सुंदर अशी झाडे आहेत. तर मंडळी, समोरच एक दर्शनाची वेळेचा असा छोटासा बोर्ड लावलेला आहे. तर मंडळी, याच्या पुढे जाऊन मुख्य गुफा आहे जिथं दोन शिवलिंग आहेत. तर मंडळी, आपण थोड्या वेळामध्ये आपण गुफेमध्ये जाणार आहोत. तर श्री क्षेत्र मार्लेश्वर श्री क्षेत्र समोरच गुफा आहे आणि आता आपण गुफेमध्ये चाललेलो आहोत. तर मंडळी, या गुफेमध्ये दोन मुख्य शिवलिंग आहेत, ते म्हणजे एक मार्लेश्वर आणि दुसरं म्हणजे मल्लिकार्जुन. ते आतमध्ये गेल्यावर आपण दर्शन घेणार आहोत. मंडळी, हेच आहे मार्लेश्वर शिवलिंग. तर मंडळी, गुफेमध्ये दिव्यांचा मंद प्रकाश असतो आणि तसेच वातावरण अतिशय शांत असतं. दगडी पायऱ्या, ओलावा आणि गुहेची नैसर्गिक रचना हे एक सगळं मिळून एक अनोखा अनुभव देतं. तर मंडळी, दुसरं शिवलिंग म्हणजेच मल्लिकार्जुन.
पाहू शकता तुम्ही मंडळी. तर आपण आता गो गुफेतून बाहेर पडणार आहोत मंडळी. तर बाहेर आलेलो आहे मी, पूर्णपणे घामाने भिजलेलो आहे मंडळी. तुम्ही पाहू शकता खूप आतमध्ये गर्दी होती, पर्यटकांची भरपूर प्रमाणात मोठ्या प्रमाणात गर्दी झालेली आहे मंडळी. तर मंडळी निसर्ग, धबधबे आणि परिसर. तर मंडळी मंदिर आजूबाजूला निसर्गरम्य सौंदर्याने वेढलेलं आहे. विशेषतः पावसाळ्यात येथे असलेले धबधबे दरेश्वर वॉटरफॉल अतिशय सुंदर दिसतात. डोंगर, दर्या, धुकं आणि सतत पडणारा धबधबा या सर्वांस हे ठिकाण पर्यटनासाठी एक उत्तम पर्याय आहे.
आणि फोटोग्राफीसाठी हे एक ठिकाण स्वर्ग समान आहे. तर मंडळी, मार्लेश्वर मंदिरातील प्रमुख उत्सव आणि धार्मिक महत्त्व म्हणजे मार्लेश्वर मंदिरात वर्षभर भक्तांची ये जा असते. तर परंतु खालील दिवसांना विशेष गर्दी असते, पाहू शकता तुम्ही. तर एक मकर संक्रांत, दुसरी महाशिवरात्री आणि तिसरी श्रावण महिन्यातील सोमवार. तर भरपूर प्रमाणात पर्यटक येथे जमा झालेले आहेत. आणि हा एक वानर आहे बघा, पर्यटक त्याला खाऊ देत आहेत. तर मंडळी हे होतं रत्नागिरी जिल्ह्यातील पवित्र आणि निसर्गरम्य मार्लेश्वर मंदिराचं संपूर्ण माहिती आणि दर्शन. तर हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर चॅनलला Like, Share आणि Subscribe करायला विसरू नका. तर मंडळी ह्या ज्या खाली जातात ना पायऱ्या, त्या म्हणजे मार्लेश्वर धबधब्याला जाण्यासाठीचा मार्ग आहे. तर आता सध्या तो बंद केलेला आहे पावसाळा असल्यामुळे. तर मंडळी हा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, अजून काही तुम्हाला नवीन माहिती असेल तर. आणि एक जाता जाता Like करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की Subscribe करा.